walmik karad हे नाव गेल्या काही दिवसांपासून चर्चेत होतं ते santosh deshmukh हत्या प्रकरणात दोषी आढळल्यामुळे किंवा अवादा या पवन ऊर्जा कंपनीला दोन कोटींची खंडणी मागितल्यामुळे. वाल्मिक कराड बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडीत आहे, त्यावर मकोका लावण्यात आलाय. ज्यावेळी वाल्मिक कराडला अटक करण्यात आली होती तेव्हाच मी सांगितलं होतं की हे प्रकरण फक्त खंडणी आणि खुनापुरतं मर्यादित राहणार नाहीये. आता नवे खुलासे वाल्मिक कराडच्या बाबत समोर यायला लागलेत. एक अत्यंत महत्त्वाचा कथित घोटाळा वाल्मिक कराडने केलाय. याला कथित यासाठी म्हणतोय की अजून या प्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला नाहीये. पीडितांनी माध्यमांमध्ये आरोप केलेत. तर या घोटाळ्याची रक्कम आहे अकरा कोटी वीस लाख रुपये. आज त्या एका कथित घोटाळ्यावरती आपल्याला बोलायचं आहे. मात्र Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. अमर पालकर नावाच्या शेतकऱ्याने आता वाल्मिक कराडवरती गंभीर आरोप केलाय. हार्वेस्टर मशीनचं शासकीय अनुदान मिळवण्यासाठी जवळपास एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांकडून प्रत्येकी आठ लाख रुपये घेतलेत असा आरोप अमर पालकर आणि दिलीप नागणे या शेतकऱ्यांनी केलाय. आता हार्वेस्टर मशीन म्हणजे काय, तर राज्यात ऊसाचं पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं. मात्र हा ऊस तोडणीसाठी तयार झाला की राज्यात ऊस तोडणी कामगारांची कमतरता असल्यामुळे ऊस तोडणी मशीन म्हणजेच हार्वेस्टरचा वापर शेतकरी मोठ्या प्रमाणात करताना पाहायला मिळतात. याच हार्वेस्टर मशीनसाठी सरकारनं पस्तीस लाख रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे. पहा, ऊस तोडणी यंत्राची एकंदरीत किंमत आहे एक कोटी पस्तीस लाख रुपये. सरकारी अनुदान प्रति यंत्र पस्तीस लाख रुपये इतकं शेतकऱ्यांना मिळतं. इतकी मोठी रक्कम भरणं शेतकऱ्यांना शक्य होत नाही आणि मग शेतकरी सरकारी अनुदानाच्या प्रतीक्षेत असतात. walmik karad, जितेंद्र पालवे आणि नामदेव सानप अशा तिघांनी राज्यातल्या एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांकडून प्रत्येकी आठ लाख रुपये घेतले. त्या बदल्यात सरकारी अनुदानाचे पस्तीस लाख रुपये तुमच्या खात्यात जमा करतो असंही सांगितलं. चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीसची ही घटना आहे. तेव्हा dhananjay munde राज्याचे कृषी मंत्री होते. walmik karad हे dhananjay munde यांचे विश्वासू असल्यामुळे शेतकरीही आठ लाख रुपये द्यायला तयार झाले. शेतकऱ्यांनी पैसे ऑनलाईन भरतो असं सांगितलं, मात्र ऑनलाईन नको तर तुम्ही कॅश स्वरूपात पैसे आम्हाला आणून द्या असं walmik karad आणि त्याच्या साथीदारांनी सांगितल्याचं दिलीप नागणे या शेतकऱ्यांना सांगितलं. बरं, सर्व शेतकरी एका गोणीत कॅश भरून ती शिवून ते पैसे walmik karad आणि त्याच्या साथीदारांना द्यायला तयार झाले. तेव्हा त्यांना पनवेलच्या देवीस रेसिडेन्सीच्या रूम नंबर सतरामध्ये बोलावण्यात आलं. त्यावेळेस जमा झालेले पैसे जितेंद्र पालवे मोजत असल्याचा एक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. मात्र हा तोच फोटो आहे की नाही हे ठामपणे सांगता येत नाहीये. शेतकऱ्यांनी पैसे दिल्यावरती काही दिवसात तुमच्या खात्यावरती पस्तीस लाख रुपये जमा होतील असं त्यांना सांगण्यात आलं. कट टू मे दोन हजार चोवीस. अजूनही खात्यात अनुदानाचे पैसे जमा न झाल्यानं शेतकरी walmik karad यांना भेटायला परळीत जातात. तेव्हा कराड बीडला असतो. मग तो या शेतकऱ्यांना भेटायला बीडला बोलवतो आणि तिथे त्या शेतकऱ्यांना बेदम मारहाण करतो असाही या दोन्ही शेतकऱ्यांनी आरोप केलाय.
भीतीपोटी आम्ही गप्प बसलो आणि पोलिसात तक्रार दिली नाही असंही या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता वाल्मिक कराडने राज्यातल्या कोणकोणत्या भागातल्या शेतकऱ्यांना फसवलंय पहा. वाल्मिक कराडने एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना फसवलंय. त्यापैकी नांदेड, धाराशिव, कोल्हापूर, लातूर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर इथल्या शेतकऱ्यांना वाल्मिक कराडने गंडा घातलेला आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे राज्यातल्या एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना गंडा घालण्यात आलाय. एका शेतकऱ्याकडून आठ लाख रुपये घेण्यात आले, म्हणजेच आठ लाख गुणिले एकशे एक्केचाळीस शेतकरी अकरा कोटी वीस लाख रुपये अशी ती रक्कम होते. वाल्मिक कराडच्या या नव्या स्कीमचे पीडित असलेले दिलीप नागणे यांनी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष हुंबे यांच्याकडे आपली आणि राज्यातल्या एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा तक्रार अर्ज दाखल केलाय. अजून तरी पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नाहीये, हेही लक्षात घ्यावं लागेल. तक्रार अर्जासोबत काही पुरावे दिले तर नक्की त्याची चौकशी केली जाईल आणि गरज पडली तर गुन्हा दाखल केला जाईल असं पोलिसांचं म्हणणं आहे. या प्रकरणात दोन गोष्टी प्रामुख्याने लक्षात घ्याव्या लागतील. एक म्हणजे पैसे रोख स्वरूपात दिले असल्याने त्याचे पुरावे देणं शेतकऱ्यांना अवघड जाणार आहे. मात्र दुसरीकडे एकोणीस तक्रार अर्ज आतापर्यंत दाखल झालेत. मात्र याच तक्रार अर्जांची संख्या जर का वाढली तर मात्र पोलिसांना याची दखल घ्यावीच लागेल. सध्या तरी मोजक्याच शेतकऱ्यांनी पोलिसांसमोर येण्याची हिंमत दाखवली. इतर शेतकरी आपली फसवणूक झाली या मुद्द्यावरती एकत्र येणार का? शेतकऱ्यांनी फसवणुकीची एकत्र तक्रार केली तर पोलीस त्याला किती गांभीर्याने घेणार? अशा आर्थिक व्यवहारांचे पुरावे नसतात, मग पोलीस याचा तपास कसा करणार आणि वाल्मिकला शिक्षा कशी होणार? तुमच्याकडे या घोटाळ्याबाबत काही माहिती आहे का? walmik karad आणि त्याच्या इतर दोन साथीदारांवरती चारशे वीसचा गुन्हा लागणार का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. सोबतच चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला पंचवीस हजारांचा टप्पा गाठण्यात मदत करावी ही विनंती. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.